बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण छत्तीसावे. दादांनी हा कौतुक सोहळा पाहिला, पण त्यासंबंधी कसली ती छटा चेहऱ्यावर दिसली नाही. त्यांचा स्वभावच तसा होता. कोणतीही गोष्ट ते भटभट बोलत नसत, लगेच आपल्या भावना व्यक्त करीत नसत. केव्हा तरी त्यांच्या मनाला वाटलं की नुसतं सूचित करीत. त्यांच्या मनात अनेक गोष्टींची खळबळ असू दे, नाहीतर झालेला आनंद उथळपणानं प्रकट होत नसे. आतल्या आत हे सारे भाव असत. या कार्यक्रमानंतर त्यांची माझ्याविषयी आपुलकी दिसू लागली एवढंच. मात्र कामाच्या बाबतीत कुणाचीच दयामाया करीत नसत. आप्पालाही रागावत. आईनं एकदा माझ्या शाळेचं नाव काढलं तर तिच्यावरही डाफरले. आता मला दादांचा राग येऊ लागला. मी खंडातल्या रानात ही एक मोठ सांभाळी होती. आनंदा थोडा मोठा झाला होता. तो पाण्यावर जाई. दादा खंड बाद डुरा जसं जमेल तसं बघत. मी मोठ्यावर असलो की ब्यास गवंड समोरून दिसे. माझ्याबरोबरीचं मुलं, लिंबाऱ्याचा नामू, शिवाऱ्याचा बापू, वकिलांचा मुकुंदा, मांगाचा जगू ही सारी शाळेला जाताना दिसत. मला वाईट वाटे. माझ्यापेक्षा या मुलांना कमी मार्क होते तरी ती शाळेला जात होती. माझा दुसरा नंबर असूनही मला मात्र शाळेला मुकावं लागलं होतं. आता आपल्या माथी मोठा हानीत जगणं लागलं. विचारानं डोकं सुन्न होई, काही सुचत नसे. चढत्या तापत्या उन्हात मोठ हाणताना डोळ्यांपुढं अंधारी येई. अशीच त्या दिवशी मुलं नटून तटून शाळेला जाता जाता माझ्या मोठ्यावर आली. वेळ होता म्हणून सहज आली होती. त्यांनाही मी शाळेला यावं असं वाटे. माझ्या संगतीची आठवण होई. मी त्यांना मोठ हाणता हाणताच म्हटलं, दप्तर न घेता शाळेला? आज गॅदरिंग आहे. मुकुंदा म्हणाला. तू असतास तर मजा आली असती रे, जगू बोलला. सर तुझी आठवण काढत्यात, लिंबाऱ्याचा नामू. सर म्हणत होते यंदा तरी नलगे येणार आहे का शाळेला, ये म्हणावं, मुकुंदानं सांगितलं. मुलं गेली. ती बिळास गवंड ओलांडून जाईपर्यंत बघत राहिलो. वाटलं मी असाच नटून थटून गेलो असतो, कार्यक्रमात भाग घेतला असता. गेल्या वर्षी कुस्तीत भाग घेतला, यंदाही घेतला असता, आणखी काही केलं असतं.
मन निराधारागत वाटलं. विचाराच्या नादात मोठ भरत होतो, हाणत होतो, ओतत होतो. कधी पायातून सुंदूर सुटत होता. मोठ न भरताच येत होती. बैल मोकळी मोठ पळवत होती. अशीच मोकळी मोठ बैलांनी पळवली. मोटवण कडाड कड मोडलं. पुढं धावेला उंचवटा होता म्हणून बैल थांबले, नाहीतर माझ्या सकट मोटवण कुठल्या कुठं गेलं असतं. आवाज झाल्यावर आप्पा आपली मोठ थांबून धावत आला. पाटाला आठ का आली म्हणून दादा पाणी पाजता पाजता पळत आले. बघता तर मोटवनाचा पार डोंबाळा झालेला. दादा संतापले, म्हणाले, कुठं लक्ष होतं रे भडव्या? असल्या भडकलेल्या उन्हाळ्यात घोटाळा केला सारा. डोसकं फिरलंय काय तुझा? थांबू नकोस माझ्या नजरेसमोर. मी आचारी की बिचारी झालो. तोपर्यंत रानातल्या मक्यानं दुपार धरायला सुरुवात केली. पीक पार कोळसून गेलं. आता माझं चित्त थाऱ्यावर नव्हतं. बाद्याकडे जाऊन खिन्नपणानं बसलो. आनंदाला खंडाकडे लावून दिलं. आई जेवण घेऊन आली. झालेल्या प्रकाराकडे पाहून आईनं काळजीनं विचारलं, असं कसं हे झालं? ते तुझ्या लाडक्यालाच विचार. नमानं काय केलंय काय? होय, लागलं बिगलं नाही नव्हतेला? एकदा मरून गेलं असतं तर बरं झालं असतं, आम्ही मोकळी तरी झालो असतो. एवढं काय झालंय बिनसायला? लहान पोर ते, ती शाळा सुटल्यापासून त्याचं चित्त थाऱ्यावर नाही. आण खातोय का काय खातोय? सारं हिगाड्याचं बिगाड करतोय ते. मोटवण उभं करायला दोन दिवस गेले. दादांना माझा राग आला. त्यांच्या मनातनं उतरल्यासारखा झालो. चार आठ दिवसांनी कोल्हापुरासनं आबा आला. संध्याकाळी जेवताना आबा म्हणाला, राम कंटूचं डोसकं फिरलंय, खुळ्यासारखा करतोया. काय म्हणतोस? आई, खरंच की? कोण म्हटलं असं? दादा. काकी भेटल्या त्या. आबा, चांगला हुशार होता की? आई, तेनच तसं झालंय म्हणत्यात. आबा, लय बी हुशार असून चालत नाही, डोसकं फिरतंय माणसाचं. दादा, बायको? आई, ती माहेरला निघून गेली या. आबा, कशाला राहील? दादा म्हणाले आणि पुढं बोलले, नामू बी डोसके फिरल्यागत करतोया, त्याचं ध्यानच नाही कशावरनं तर.
म्हणून म्या म्हणती त्याची शाळा बंद करू नका. हम्म, म्हणजे शाळेला घातला की रामासारखा डोसकं फिरवून घेऊ दे. आई जरा रागानच म्हणाली. रामची गोष्ट येगळी, नामाची गोष्ट येगळी. नामाला साळचा ध्यास हाय. आबा तुला सांग तू, अरे त्याला हे आण म्हटलं की तो आणून देतोय. साळला घातला की आपसूक सरळ होईल. ते बी खरंच. रामचं तरी काय हेच झालं. काकीने तिला शिकायची इच्छा असताना मनाविरुद्ध शिक्षण बंद केलं. नक्कू म्हणीत असताना लगीन केलं. मनाविरुद्ध भडकलं डोसकं त्याचं, झालं कुळं. म्हणून म्हणती नामाला साळला घाला, चांगला शिकल. मला वासुदेवानं सांगितलंय तो मोठा ऑफिसर होईल. बघा ऐका माझं, पाच पोरात याक तरी शिकू दे. सारी गप्प झाली. माझ्या डोक्यात एकच विचार घोळू लागला, शिक्षण. माझ्या बरोबरीच्या पोरांच्या परीक्षा झाल्या. ती आता नववी पास होणार, दहावीत जाणार. आपण आपलं तीन पायांच्या शर्यतीसारखं तिथल्या तिथंच मातीत रुतत चाललोय. शाळेसाठी कुठं कुठं पांगलेली पोरं सुट्टीत गावात फिरू लागली. त्यांना पाहून माझं डोकं भडकू लागलं. मी अस्वस्थ झालो. विचार केला आणि आईशी भांडण काढलं. दंगा करून म्हणालो, माझा जमिनीतला हिस्सा वाटून टाक. काय करणार वाटून घेऊन? विकीन, शाळा शिकीन कुठेही जाऊन. याड लागलंय काय तुला? हो, वेडच लागलंय. दादांना सांग जमीन वाटून द्यायला. असं खूप बोललो. शब्दानं शब्द वाढला. वाड्यातल्या बायका जमल्या. कुणी म्हणत होतं, अजून जमिनीतनं उगावलं नाही तवर जमीन वाटून मागतंय पोरग. पोरग फाजील दिसतंय, आता एवढं तर मोठं झाल्यावर काय करील? काही माझी कड घेत होत्या. आमची चुलत वहिनी समजूतदार होती. साऊ वहिनी असं तिचं नाव. माझं तिला नेहमी कौतुक वाटे. मला ती कुकडं म्हणजे छोटं म्हणे. मी शिकावं असं तिला खूप वाटे. माझं श्रावणातलं ग्रंथ वाचन, नाटकातलं काम तिला फार आवडे. ती आईला म्हणाली, आत्याबाय काय चुकतंय व कुकड्याचं? त्याला गोडी हाय शिक्षणाची, हुशार हाय, गुणी हाय, मग नग का त्याला शिकू द्यायला? माफ आहेत की भाराभर माणसं काम करायला. शिकल याक तर शिकू द्या की. गावाची पोरं शिक्षा नक म्हणून रडत्यात आणि हे पोर शिकणार म्हणून रडतंय. सांगा मामाजीसनी कुकड्याला शाळेला घालायला, नाहीतर म्या सांगतो मामाजीसनी, नाहीतर द्या वाटून त्यांची जमीन, इकून शिकू देत.
माझ्या कढानं कुणीतरी बोलायला आहे म्हणून बरं वाटलं. जमीन वाटून मागणं हा तर वर वर वेडेपणा होता. न पटणारी गोष्ट होती. घरातनं फुटून बाहेर जाणं, वेगळं राहणं या लहान खोऱ्या वयातली गोष्ट हसण्यावारी नेण्यातलीच गोष्ट. बालिशपणातलं अज्ञान. पण माझी या पाठीमागं शिक्षणाची पोटतिडीक होती. खरं तर वाटण्या बिटणातलं काय कळत होतं मला? महाशिवरात्रीला वेगळं व्हायचंय मला या केलेल्या नाटकातला अंश माझ्या मस्तकात भिरभिरला तर नसेल. काही असलं तरी दादांच्या मनावर काहीतरी परिणाम झाला असावा. सुरबशाचा गोपाळ मामा एक दिवस घसरत घसरत आला आणि दादांना म्हणाला, नमा हुशार आहे, नशिबानं एवढं चांगलं पोर तुझ्या पोटाला आलंय. गावानं केवढं कौतुक केलंय ते बघितलं असेल तू. पोरग हातचं घालविशीला. बळीमंगाची आई ताकाला आली होती. तीही म्हणाली, चंद्रा मामाजी काय बी करा, शात घाण टाका पर पोराला शिकवा. टी आर पाटील दादांना तळ्याच्या पाळीला भेटले. दादा चांबाराकडनं मोठ साधवून घेऊन रानात निघाले होते. टी आर पाटील म्हणाले, चंद्रुदा. दादा मागं वळून म्हणाले, कोण हाय? मी टी आर. एक काम होतं. काय? बोला की. नामदेवाला शाळेला पाठवा. तुम्हाला शिकवायचं नसेल तर आम्ही गावकरी शिकवू, चालेल? काय करणार ते ठरवा. बघू बघू नव, पोरानं बी मोठा नाडं डोक्यावरनं घेऊन जावं असं वाटतंय का तुमच्यासारखं? दादा गप्प होऊन चालत होते. रणरणत्या उन्हानं नदीचं पाणी आटलं होतं. नदी किनारा उघडा पडला होता. पाण्यासाठी लोकांनी खड्डे पाडले. वाळू खोल खोल उपसायची, कुयातला गाळ काढायचा. तसल्या तळत्या उन्हानं पाठीचं कातडं करपून निघत होतं. मला गाळाची पाटी आवरत नव्हती, तरीही पायट्यावर उभं राहून ते ओझं झेलत होतो. अचानक उजव्या पायाच्या घोट्याच्या वर दुखू लागलं. खाज सुटू लागली. कशानं होतंय कळत नव्हतं. जागा फुगला, लाल झाला. चार पाच दिवसांनी तो लाल भाग फुटला. त्यातून दोऱ्यासारखा एक पांढरा तातू बाहेर आला. खूपच दुखू लागलं तेव्हा आप्पानं बघितलं आणि म्हणाला, ह्यो नारू आहे. मला नारू झाला होता. पाय सणसणत होता. अंगात बारीक ताप भरला. चालायला लागलं की पायातून कळा येऊ लागल्या. दादा म्हणाले, कुठलं पाणी प्यालास? मला काही कळेना. आपल्या गावात तर नारूची साथ नव्हती. नारूबद्दल बोलता बोलता कळलं की तिळं या गावचं पाणी प्यालं की नारू होतो. तिथलं पाणी दूषित आहे, त्यात नारूचे जंतू असतात. रिळ्याला तर सतत नारूची साथ असते. आमच्या वारणा खोऱ्यात ठराविक गोष्टींसाठी ठराविक गावं प्रसिद्ध आहेत. रिळ्याला नारूची साथ. एक गाव म्हणजे महारोग्यांचा गाव. मांगरुळला अमावस्येला रात्री भूतांची पालखी निघते. तिथल्या माळावर दिवट्या नाचतात. बिळाशी क्रांतिकारकांचा गाव. कुकरूडजवळ पांडव खेळत होते तो विट्टीदांडूचा माळ म्हणतात. बिनदारांचा गाव कांडवण, पैलवानांचा गाव भेडसगाव, अशी गावांची ख्याती होती. रिळे तर नारूमुळं चौ मुलखात माहिती होतं. मी रिळ्याला केव्हा गेलो होतो, तिथलं पाणी केव्हा प्यालो होतो मी, असा विचार केला. तेव्हा कळलं गेल्याच वर्षी आपण रिळ्याला गेलो होतो. ते एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीचे दिवस होते. यशवंतराव चव्हाण उभे होते. ते बिळाशीला आले होते. त्यांची सभा झाली होती. नंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या प्रचारासाठी आम्ही मुलं ट्रक भरून घोषणा देत गावोगाव जात होतो. तसंच रिळ्याला गेलो होतो. तिथं सरबत दिलं होतं. त्या सरबताचाच हा परिणाम. यशवंतरावजी चव्हाण निवडून आले. मला बक्षीस म्हणून नारूचा प्रसाद मिळाला. यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील यांचीही भाषणं ऐकली होती. गाव बोलीत ठासून बोलत लोकांना त्यांचं गावरान भाषेतलं भाषण आवडत असे. त्यांच्या बोलण्यातला विशिष्ट ढंग होता. त्यांचं भाषण ऐकायला प्रचंड गर्दी होई. पत्री सरकारच्या वेळी त्यांचं नाव ऐकलं होतं. सारा मुलूक कसा भारून गेला होता. त्यांना पाहिलं, त्यांची घोषणा प्रभात फेरीच्या वेळी करीत होतो. त्यांचं भाषण ऐकायला मिळालं याचा केवढा आनंद झाला होता. नारू दमू लागला. त्यातूनच काम ओढत होतो. नारू पार निघावा म्हणून त्याच्या तोंडाला दोरा बांधून ठेवावा लागत होता. जर मध्येच तुटला तर पुन्हा होतो म्हणून मुळासकट त्याला काढावा लागत असे. एकदा तो मध्येच तुटला, पाय संतापला, चालायला येईन असं झालं. कामाचा खोळंबा झाला. एकदा त्याचं तोंड दिसल्याबरोबर दोऱ्यानं बांधला. रोज दोरा ओढत राहायचं. निघालेल्या तातूची गुंडाळी करीत राहायचं. पाय सनसनायचा, दुखायचा, कळा असह्य व्हायच्या. काठी टेकत चालावं लागे. माझी स्थिती पाहून दादांचं मन बदलत चाललं. बत्तीस शिराळ्याची नाथाची जत्रा करून आले आणि आईला म्हणाले, काय करूया पोराचं? म्या सांगायचं तेवढं तुम्हाला सांगितलं या. पोरग वाया जाऊ नये वाटत असेल तर यंदा घालवा त्याला चाळाला. पर फी कशी झेपायची? माझ्या कानावर दादांचे शब्द आल्यावर बरं वाटलं. दारातनं काठी टेकत टेकत घरात आलो. दादांचं बदललेलं मत पाहून मी हळूच म्हणालो, फी माफ करत्यात. ते कशी? कुणी ओळखीच्या माणसाने हेडमास्तरांनी सांगायला पाहिजे. तशी कुणाची केली या काय? आई आशेनं म्हणाली. होय, मांगुळच्या मस्क्याच्या शंकरची. ती कशी काय? दादा बोलू लागले. त्याचे वडील वारल्यात, घरची गरिबी आहे. बघूया तुझं बी काय जमतंय काय, दादा म्हणाले. मी चौकशी केली आणि एक धागा हाताशी आला. महिमा पाटलांची आणि बिळाशीच्या हरिगुरुवाची दोस्ती होती. महिमा पाटलानं मनावर घेतलं, गुरुवाला सांगितलं तर काम होण्यासारखं होतं. हरिगुरुवाच्या घरातच वारणाप्रसाद हायस्कूल भरत होतं. भली मोठी चाळच्या चाळ होती. त्यानं हेडमास्तरांना सांगितलं तर जमण्यासारखं होतं. मी एक दोनदा गुरुवाबरोबर बोलत बसलेलं महिमा पाटलांना पाहिलं होतं. मी दादांना सांगितलं. एक दिवस सवड काढून दुपारच्या नित्रास वेळेला दादा पाटील महिमांना भेटले. दादांच्याबद्दल गावात एक गरीब प्रामाणिक कष्टकरी म्हणून लोकात भावना होती. लोक मानित. दादा आपल्याकडे आलेलं बघून महिमा पाटील चकित झाला. दादांचं ऐकल्यावर अगदी आनंदानं बोलू, कधी नाही ते चंद्रुदा तू माझ्याकडे आलास आहे, बरं वाटलं. तुझ्या पोराच्या हुशारीबद्दल माझ्या कानावर हाय. नाटकात बी काय झकास काम करतोय पोरग. त्याच्यासाठी करायचे नाही तर कुणासाठी करायचं मग? येत्या आईतवारी जाऊया बिळाशीला, बाजार बी करू आणि हे काम बी करून टाकू, असं मनापासून बोलला. दोघेही हरिगुरुवाला भेटले. निम्मी फी माफ करण्यात आली. माझ्या साळीचं निश्चित झालेलं पाहून डोंगरा एवढा आनंद झाला. हरिगुरु देवच भेटल्यासारखा भेटला. तो कधी कुणाच्या गोष्टीत पडत नसे. उच्चाला, मूठभर मिशावाला, भेकरासारखं डोळं असलेला, वर भला मोठा पांढरा फेटा गोल बांधलेला, अंगात दंडक आणि खाली धोतर असा आपल्या चौसोप्यातील पडवीत बसलेला असायचा. जवळच पितळाचा पानाचा डबा ठेवलेला असायचा. सुपारी कात्रीत बसला डेरेदार गुरव मोठा रुबाबदार दिसायचा.
अनोळखी माणसावर नुसती नजर टाकली तरी त्याचं निम्म अवसान गळायचं. त्याला सहज बघितलं तरी भीती वाटायची. शाळेच्या बाहेर पोरं दिसली की तो खाकरला तरी मुलंही आणि शिक्षकही चिडीचूप होत. सारे त्यांना गुरव अण्णा म्हणत. या गुरव अण्णानं मनावर घेतलं नसतं, फी कमी झाली नसती तरी माझं शिक्षण खुंटलं असतं. दंड भरायला पैसे नव्हतं म्हणून नाईलाजानं मला मराठी शाळेत घातलं. ती कशी तरी रडत कडत पुरी केली आणि आता निम्मी फी कमी झाली म्हणून दादाने इंग्रजी शाळेला होकार दिला. निम्म्या फीची जबाबदारी आईनं घेतली. म्हणाली, काय बी होऊ दे, लोकांची भांडी घासायला लागू देत, पण पोराला शिकवायचं. दादानी मनावर घेतलं. पायातला नारू काही पारच निघाला नाही, मध्येच तुटला. काळजीत बुडालो. शाळा सुरू होईपर्यंत नाही निघाला तर शाळेचं काय होणार? चिखल तुडवीत जायचं कसं? नकटीच्या लग्नाला हजार विघ्न, तसं माझ्या शिक्षणाचं झालं होतं. सारखा मुडता होत होता, अडथळा उभा असायचा. मला नारूची चीड आली. एकदा थोडंसं दिसल्यावर चिमटीत धरला, डोळे मिटून खसकन उडला. सगळाच निघाला की थोडा बाकी राहिला कळलं नाही, पण पायाचं दुखणं कमी आलं. चालू फिरू लागलो, बेदरकार वागू लागलो. त्यानंतर तो मुरला की जिरला समजलंच नाही. बहुतेक त्याचा काही भाग आत राहिला असावा, कारण पायाला फुगीर वन राहिला होता. पण पुन्हा तो माझ्या नादाला लागला नाही. मी शाळेच्या नादाला लागलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.